Komal's किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेलं आहे मुगाच्या डाळीचं पिठलं. तर बघा मस्त आपण याला ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत. तर मी घेतलेली आहे अर्धी वाटी मुगाची डाळ. तर हिला स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपण हिला अर्धा तासासाठी भिजवायला ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अर्धा तासानंतर आपली डाळ किती छान भिजलेली आहे. तर बघा आपण आज बनवणार आहे मुगाच्या डाळीचं पिठलं. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण आणि हिरवी मिरची. तर बघा बारीक कांदा मी कापून घेतलेला आहे आणि टोमॅटोही बारीकच कापलेला आहे. तर त्यानंतर घ्यायची आहे एक कढाई. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. गरम झाले की कढाई मगच तेल यात टाकायचं आहे. त्यानंतर जिरे मोहरीची आपण फोडणी देऊन घेणार आहे. तर बघा मोहरी अशी तडतडली की आपण लगेच यामध्ये जिरे टाकून घेणार आहे. मग त्यानंतर लगेच कांदा टाकून घेणार आहे आपण. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर वाटणाची तयारी करू आपण. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये मिरची आणि लसूणच्या दोन चार पाकळ्या घेतलेल्या होत्या मी, त्या आपण बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. तर बघा कांदा व्यवस्थित परतला की आपण लगेच यामध्ये मिरची टाकून घेणार आहे. तिलाही व्यवस्थित तळून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मिरची टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली मिरची आणि कांदा व्यवस्थित परतलेला आहे. मग त्यानंतर आपण टोमॅटो यात टाकून घेणार आहे. तर टोमॅटो टाकल्यानंतर दोन मिनिट आपण आता टोमॅटोही व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर बघा त्यानंतर जी आपली मुगाची डाळ भिजून घेतलेली होती ती आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर बघा अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली होती मी, तर बघा किती फुगून झाली आहे ती. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला कांदा, टोमॅटो आणि मिरचीचंही व्यवस्थित आपलं परतवून झालेलं आहे. तर बघा त्यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे. तर बघा हळद टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त तेल सुटेपर्यंत आपलं हे कांदा टोमॅटो ते व्यवस्थित परतवून झालेलं आहे. तर त्यानंतर मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे जी मुगाची डाळीची आपण पेस्ट केलेली होती ती. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला ज्याप्रमाणे पिठलं आवडतं तशा प्रकारे तुम्ही पाणी यात यूज करू शकता. तर त्यानंतर मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर याला व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता तीन चार मिनिट आपण याला छान शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं मस्त इथे पिठलं रेडी आहे. तर बघा मुगाच्या डाळीचं पिठलं जर तुम्हाला आवडलं असेल तर Komal's Kitchen या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.